नमस्कार मंडळी, कुक विथ पूजामध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. तुम्हाला आज थंबनेल पाहून कळालंच असेल की आज आपण काय बनवतोय. तर इथे आपण एकदम मस्त असे ड्राय मंचुरियन बनवतोय. त्यासाठी अर्धा पत्ता कोबी एकदम बारीक चॉपरला चॉप करून घेतला आहे. त्याच पद्धतीने कांदा आणि गाजर पण बारीक चॉप करून घेतलेला आहे, ते पण आपण यामध्ये मिक्स करून घेऊयात. इथे छोटे छोटे 2 कांदे घेतले आणि मोठा एक गाजर अशा पद्धतीने चॉप करून घेतले. आता हे सगळे चॉप केलेल्या वस्तू एकत्र करून घ्यायच्या, व्यवस्थित हाताने याला मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण पुढचे इन्ग्रेडियंट्स यामध्ये टाकणार आहोत. त्यामध्ये मी 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट घातली आहे. अद्रक लसूणची पेस्ट कंपल्सरी आहे, याने छान टेस्ट येते, ही घालायचीच. त्यानंतर चवीनुसार लाल तिखट घालायचं. तुम्हाला लाल तिखट नसेल आवडत किंवा सहन होत नसेल, असतं ना काही काहींचं की लाल तिखट वगैरे सहन होत नाही, तर हिरवी मिरची पण तुम्ही बारीक वाटून यामध्ये घालू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि 2 ते 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. त्यामध्ये आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. लागेल तसं कॉर्नफ्लॉवर घालायचं, एकदम कॉर्नफ्लॉवर घालायचं नाही. आपल्याला अंदाज येत नाही की आपल्याला बाइंडिंग होईपर्यंत किती कॉर्नफ्लॉवर लागतं. अंदाजे मला इथे 4 ते 5 चमचे कॉर्नफ्लॉवर इथे लागलेला आहे, म्हणून जसं लागेल तसं इथे कॉर्नफ्लॉवर घालून घेतलं आणि मस्त असा डो तयार करून घेतला. पाहू शकता असे गोल गोल करून पाहायचं. अजून थोडंसं कॉर्नफ्लॉवर मला वाटतं इथे घालावं, कारण छान असं बाइंडिंग होत नाही आहे. अजून 2 चमच्याभर मी इथे कॉर्नफ्लॉवर घातलं आणि नंतर छान असं डो बनवून घेतला याचा आणि मस्त बाइंडिंग होत होतं त्याचं. तुम्हाला दाखवते मी, जेव्हा तळताना दिसेलच तुम्हाला की किती छान बाइंडिंग झालेलं आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल तापत ठेवायचं आहे. ही प्रोसेस चालू असताना तेल तापत ठेवायचं, म्हणजे झालं की आपण लगेच इथे तयारीला लागता येते. आता इथे डो तयार झालेला आहे आपला. कढईत तेल पण मी तापत ठेवलेलं आहे. तेल छान तापून घेतलं आहे. आपण एक छोटासा गोल यामध्ये घालून पाहूयात. तर व्यवस्थित तळलं जात आहे. पाहू शकता वरती मस्त बुडबुड येत आहे, म्हणजे तेल छान तापलेलं आहे. हे काढून घेऊया आणि मस्त आपले मंचुरियन जे आहेत तळायला घेऊयात. हे अगोदर काढून पाहायचं खुसखुशीत वगैरे होतं आहे का. जर वाटत असेल तुम्हाला तेलात गेल्यानंतर कोबी वगैरे मोकळा होत असेल तर तुम्ही अजून थोडंसं कॉर्नफ्लॉवर ॲड करू शकता. तर अशा पद्धतीने मला काही गरज वाटत नाही आहे, खूप छान बाइंडिंग झालेलं आहे. आता मस्त हाताने गोल गोल तयार करून घ्यायचे आणि मस्त गरम तेलात सोडून घ्यायचे. पाहू शकता किती छान असे गोल तयार झालेले आहेत. अगदी मला मोजून 6 ते 7 चमचे कॉर्नफ्लॉवर इथे लागलेला आहे. आणि यामध्ये ती कढईत तेल जितकं आहे त्यावर डिपेंड आहे की किती बॉल्स बसतात तुमचे यामध्ये.
मी एकदम 6 ते 7 बॉल यामध्ये टाकून घेतलेले होते, 6 ते 7पेक्षा जास्त असतील. आणि थोडंसं 2 मिनिटभर याला काहीच न करता राहू द्यायचं आहे आणि नंतर झाऱ्याच्या साहाय्याने किंवा कोणत्याही चमच्याच्या साहाय्याने हळूहळू याला मोकळं करायचं खालून. आणि अशा पद्धतीने व्यवस्थित याला खालीवर खालीवर करून एकदम मस्त ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. आता पाहू शकता इथे अजूनही तळले गेलेले नाही आहे, अजून ब्राऊन कलर येऊ द्यायचा आहे आपल्याला, कारण काय होतं आतमध्ये ते कच्चेच राहतात. म्हणून कधी मंचुरियन जे आहे आपले ड्राय बॉल्स जे आहेत ते तळताना एकदम मीडियम फ्लेमवरती तळायचे. आता पाहू शकता त्याला मस्त कलर आलेला आहे. आपण हे बॉल्स काढून घेतले आणि अशाच पद्धतीने बाकीचे राहिलेल्या पिठाचे पण डोचे पण आपण अशा पद्धतीने बॉल्स बनवून हे तळून घेतलेले आहेत. तर घरी बाहेर जर गेलो आपण खायला तर 90 रुपयामध्ये किंवा 100 रुपयामध्ये फक्त 5 ते 6 बॉल्स मिळतात आपल्याला. तेवढ्या पैशामध्ये खूप सारे मंचुरियन आपण इथे खाऊ शकतो, एकदम पोटभरीचं, जेवढे पाहिजे तेवढे मनसोक्त खाऊ शकता तुम्ही इथे. त्यानंतर एक कांदा आणि एक शिमला मिरची अशा पद्धतीने चिरून घेतली होती आणि हे थोडंसं परतून घ्यायचं आहे, त्याचा कलर अजिबात गेला नाही पाहिजे शिमल्याचा म्हणा किंवा कांदा अगदी लाल करून घ्यायचा नाही आहे. हे छान परतलं की यामध्ये 2 चमचे टोमॅटो सॉस आणि एक मोठा चमचा सोया सॉस घातलेला आहे. मी अंदाजे घातलेला आहे कारण मला अंदाज येऊन गेलेला आहे त्याचा, त्यामुळे मी इथे चमचा वगैरे वापरलेला नाही आहे. तुम्ही फर्स्ट टाईम बनवत असाल तर 2 चमचे टोमॅटो सॉस आणि एक मोठा चमचा सोया सॉस वापरायचा आहे. हे 2 मिनिटभर परतून घ्यायचं, थोडंसं मीठ घालायचं यामध्ये आणि अर्धा ग्लास पाणी घालायचं. हे छान याला उकळी आली की कॉर्नफ्लॉवर जे आहे ते 1 चमचाभर पाण्यात कालवून घ्यायचं कॉर्नफ्लॉवर आणि ती पेस्ट यामध्ये घालायची आहे. याने ग्रेव्हीला घट्टपणा येतो आणि मगच ते आपण जे ड्राय बॉल्स बनवलेले आहेत मंचुरियन्सचे त्याला व्यवस्थित त्याचं बाइंडिंग होतं किंवा ते चिटकलं जातं. आता पाहू शकता ग्रेव्ही किती घट्ट झालेली आहे कॉर्नफ्लॉवरने. आता या स्टेजला आपण जे बनवलेले बॉल्स आहेत त्यामध्ये घालून घेऊयात आणि व्यवस्थित मिक्स करूया. आणि ते आपलं गरमागरम मस्त ड्राय मंचुरियन तयार झालेले आहे. लगेच सर्व करून घ्या आणि गरमागरम खा, एक नंबर लागतं. कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.